विद्यार्थी मित्रांनो, गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये आज आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, BTS, MTS, मंथन इत्यादी स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असा भाषा विषयाचा उतारा पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक उतारा क्रमांक आज 6 पाहणार आहोत. चुकून या ठिकाणी उतारा क्रमांक 7 झालेला आहे. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण एकूण 5 उतारे त्यांच्या स्पष्टीकरणासह उत्तरे पाहिलेली आहेत. हे उतारे तुम्ही पाहिले नसतील, त्यांचे स्पष्टीकरण पाहिले नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सर्व उतार्यांची एकत्र असलेली लिंक देत आहे. व्हॉट्सअपला ग्रुपला सुद्धा ती पाठवलेली आहे. आतापर्यंत मागील तासिकेत शिकवलेला भाग एकत्र मी तुम्हाला पाठवलेला आहे. यादीत एकत्र यादी, एकत्र प्लेलिस्ट आहे. ओके, जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी मागील तासिका पाहू शकता. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण वळूया उतारा क्रमांक 6 कडे. ओके, बऱ्याच मुलांना क्लासची वेळ आजची माहीत नव्हती, आज थोडासा आपण बदल केला होता. ओके, आपला नेहमी सकाळीच क्लास असतो, परंतु उन्हाच्या तीव्रतेमुळे वगैरे शाळा सकाळच्या सत्रात आहे, त्यामुळे आपण क्लास सायंकाळी ठेवला होता. सुट्टीच्या दिवशी आपण क्लास मात्र सकाळीच ठेवत असतो. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपला नियमित क्लास हा सकाळी 7 वाजताच असणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक 6 तुमच्यासमोर. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांना आपल्या ग्रुपमध्ये सहभागी व्हायचे त्यांनी माझ्या या व्हॉट्सअप क्रमांक, नाव, शाळेचे नाव, तालुका, जिल्हा आणि वर्ग मला व्हॉट्सअपला पाठवा, जेणेकरून आपल्याला ग्रुपमध्ये सहभागी करून घेतले जाईल.
ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपण उतारा उताऱ्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया. त्यानंतर आपण उतारा वाचून प्रश्न सोडवूया. या पद्धतीने उतारा, या क्रमाने जर उतारा तुम्ही सोडवला तर तुमचा एकही प्रश्न चुकणार नाही अशी मी खात्री देतो. चला तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पहिला तुमच्यासमोर, हत्तीने भारतातून जपानपर्यंतचा प्रवास हा कोणत्या मार्गाने केला? पर्याय ए आगगाडीने, बी विमानाने, सी रस्त्याने, डी आगबोटीने. सोपा प्रश्न आहे परंतु थोडासा गोंधळून टाकणारा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, प्रश्न क्रमांक 2. हे प्रश्न वाचा, पर्याय वाचा, डोक्यात ठेवा, जेणेकरून आपल्याला उतारा वाचतेवेळी या प्रश्नांची उत्तरे शोधायची आहेत. प्रश्न क्रमांक 2 तुमच्यासमोर, नेहरूंनी त्यांना एक सुंदर हत्ती पाठविला. या वाक्यातील त्यांना हा शब्द कोणासाठी वापरला आहे? पर्याय ए टोकियोचे नागरिक, बी जपानमधील प्राणीसंग्रह, सी जपानमधील मुले आणि डी म्हैसूरमधील मुले. ओके, पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, नेहरूंना समाधान वाटले कारण? पर्याय ए त्यांनी जपानला हत्ती पाठविला म्हणून, बी त्यांनी पाठवलेल्या भेटीमुळे जपानमधील मुले भारताबद्दल विचार करू लागली म्हणून, सी हत्तीने समुद्रमार्गाने बराच प्रवास केला म्हणून आणि डी हत्ती जपानमध्ये आनंदात होता म्हणून. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, हजारो जपानी मुले हत्ती पाहण्यासाठी टोकियोला आली कारण? पर्याय ए तो हत्ती भारतातून पाठवला होता, बी तो माणसाळलेला हत्ती होता, सी तो उमदा प्राणी होता आणि डी त्यांनी पूर्वी कधीच हत्ती पाहिलेला नव्हता. आणि या उतार्यातील शेवटचा प्रश्न शब्दसंपत्तीवर आधारित हा प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. कुरूप या शब्दासाठी उतार्यात आलेला उलट अर्थाचा शब्द कोणता? पर्याय ए समाधान, बी प्रतीक, सी सुंदर आणि डी दुवा. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने प्रत्येक उतार्याखाली 5 प्रश्न असतात. आपण सुद्धा या ठिकाणी 5च प्रश्न दिलेले आहेत, परंतु तुम्ही यापेक्षा जास्त प्रश्न, अतिरिक्त प्रश्न तयार करून मला पाठवू शकता किंवा तुमच्या शिक्षकांना दाखवू शकता. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी उतारा काळजीपूर्वक, समपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचणार आहोत.
ओके, उतारा क्रमांक 6. यापूर्वीचे 5 उतारे तुम्ही पाहिले नसतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ती लिंक देणार आहे, ते तुम्ही उतारे स्पष्टीकरणासह पाहू शकता. आता मी उतारा मोठ्याने वाचतोय, तुम्ही सुद्धा उतारा मोठ्याने वाचा. काही वर्षांपूर्वी जपानमधील मुलांनी जवाहरलाल नेहरूंना पत्र लिहिले आणि त्यांच्यासाठी हत्ती पाठवण्याची विनंती केली. पहा, जपानमधील मुलांनी चाचा नेहरू अर्थात पंडित जवाहरलाल नेहरू, भारताचे पहिले पंतप्रधान, यांना एक पत्र लिहिलं होतं आणि त्याच्यात काय विनंती केली होती की आमच्यासाठी एक हत्ती पाठवा. नेहरूंनी भारतातील मुलांच्या वतीने त्यांना एक सुंदर हत्ती पाठवला. पहा विद्यार्थी मित्रांनो, चाचा नेहरूंना लहान मुले खूप आवडायची, म्हणून त्यांनी सुद्धा त्या मुलांची विनंती मान्य केली आणि त्यांनी एक हत्ती, सुंदर हत्ती टोकियोच्या मुलांना पाठवला. हा हत्ती म्हैसूरमधून आणला होता. तो समुद्रमार्गे जपानला पाठवण्यात आला जहाजामध्ये. ओके, पुढे तो हत्ती जेव्हा टोकियोस पोहोचला तेव्हा त्याला पाहण्यास हजारो मुले आली. त्यापैकी पुष्कळ मुलांनी त्यापूर्वी कधीच हत्ती पाहिलेला नव्हता. पहा, या ठिकाणी वाक्याची सांगड कशी घातलेली आहे ते पहा. हजारो मुलं त्या ठिकाणी पाहायला आली, कारण त्यापूर्वी त्यांनी कधीच हत्ती पाहिलेला नव्हता. त्यामुळे हा उमदा प्राणी त्यांच्या दृष्टीने भारताचे प्रतीक बनला. तसेच तो जपानमधील मुले आणि भारतातील मुले यांच्यामधील एक सांधणारा दुवा झाला. आपल्या या भेटीमुळे जपानमधील मुलांना खूप आनंद झाला. पहा, आपण पाठवलेल्या भेटीमुळे जपानमधील मुलांना खूप आनंद झाला आणि ते भारताबद्दल विचार करू लागले. याचे नेहरूंना खूप समाधान वाटले. आपल्याला सुद्धा एखाद्याने मदत केली तर आपण त्याच्याबद्दल चांगला विचार करू लागतो. तसंच टोकियोमधील जपानमधील मुलांनी भारताबद्दल चांगला विचार करायला सुरुवात केली. हे पाहून नेहरूंना सुद्धा खूप समाधान वाटले. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने हा उतारा या ठिकाणी आपण घेतलेला आहे. आता प्रश्नांची उत्तरे आपण पाहणार आहोत. हत्तीने भारतातून जपानपर्यंतचा प्रवास हा कोणत्या मार्गाने केला? सोपा प्रश्न आहे. पर्याय ए आगगाडीने, बी विमानाने, सी रस्त्याने आणि डी आगबोटीने. आपले योग्य उत्तर निवडायचे. कमेंटमध्ये आपलं नाव, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक लिहायचा आहे.
ज्या विद्यार्थ्यांना वेळ माहिती नाही, सुट्टीच्या दिवशीची वेळ सकाळीच असते. ओके, परंतु कधीही क्लास करता येतो, लक्षात ठेवा. चला, योग्य उत्तर बरेच विद्यार्थी निवडत आहेत. प्रश्न क्रमांक 1 चे उत्तर डी म्हणत आहेत. ओके, कोणी वेगळं उत्तर दिले का पाहूया. सी, ऋतुराज सी म्हणत आहे. हरकत नाही, जे विद्यार्थी चुकतात तेच शिकतात. ओके, पहा, योग्य उत्तर मी सांगणार आहे आणि आपलं चुकलं असेल तर का चुकलं ते सुद्धा या ठिकाणी आपण पाहू शकता. हत्तीने भारतातून जपानपर्यंतचा प्रवास कोणत्या मार्गाने? आगगाडी म्हणजे रेल्वेने. रेल्वेने प्रवास केला का? नाही. विमानाने प्रवास केला का? नाही. रस्त्याने प्रवास केला का? नाही. तर आगबोटीने म्हणजे जहाजाने प्रवास केला हे उत्तर होऊ शकतं, कारण समुद्रमार्गे प्रवास केलेला आहे. म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. मला वाटतं सर्वच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलेलं आहे. सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, सोपा प्रश्न. प्रश्न दुसरा, नेहरूंनी त्यांना एक सुंदर हत्ती पाठविला या वाक्यातील त्यांना हा शब्द कोणासाठी वापरला आहे? पहा विद्यार्थी मित्रांनो, पर्याय ए टोकियोचे नागरिक, बी जपानमधील प्राणीसंग्रह, सी जपानमधील मुले आणि डी म्हैसूरमधील मुले. अगदी सोपा प्रश्न, खूप छान प्रश्न आहे. ओके, बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर द्यायला सुरुवात केलेली आहे. साईराज व्हेरी गुड बेटा, सई गडाख, सपना, आयुष व्हेरी गुड. चला, आता नावं घेत बसलं तर काय होईल, पुन्हा जे विद्यार्थी क्लास करतात त्यांचे नावच येत नाहीत आणि म्हणून आपण नावं शक्यतो टाळूया, कारण तुम्ही तुमच्या कमेंट या ठिकाणी मला दिसत आहेत, कोण कोण नियमित आहे क्लास ते पण विद्यार्थी मला दिसत आहेत, तुमच्या कमेंट रेकॉर्ड होत आहेत. ओके, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. प्रश्न क्रमांक 2 जसं कृष्णा निमशे खूप छान पर्याय लिहित आहे, क्वेश्चन, आपलं स्वतःचं नाव, क्वेश्चन नंबर आणि ऑप्शन, अशा पद्धतीने सर्वांनी लिहित. चला, नेहरूंनी त्यांना एक सुंदर हत्ती पाठविला या वाक्यातील त्यांना हा शब्द कोणासाठी वापरला आहे? टोकियोमधील नागरिकासाठी वापरलेला आहे का? नक्कीच नाही. अर्थात तो मुले सगळे टोकियोमधलीच होती. ओके, हा पर्याय संदिग्धता निर्माण करणारा आहे, परंतु आपण पुढचे पर्याय वाचत नाही. जपानमधील प्राणी संग्रहासाठी त्यांना हा शब्द वापरलेला आहे का? नाही. जपानमधील मुलांसाठी वापरलेला आहे का? होय. म्हैसूरमधील मुलांसाठी नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे अगदी जवळचं उत्तर किंवा करेक्ट उत्तर आहे, अगदी बरोबर उत्तर आहे. आणि म्हणून पर्याय क्रमांक सी. बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं की टोकियोचे नागरिक आणि जपानमधील मुलांमध्ये काय फरक आहे.
परंतु विद्यार्थी मित्रांनो, उतार्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की जपानमधील मुलांसाठी त्यांनी हत्ती पाठविला आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर. काही विद्यार्थी एकाच प्रश्नाचं उत्तर खूप वेळेस देत आहेत, तसं करू नका. ओके, माझ्या लक्षात येत आहे, परंतु मी ते कोणाचं नाव घेणार नाही. लक्षात ठेवा, एकाच वेळेस उत्तर लिहा, बाकीचा वेळ तुमचा प्रश्न लिहिण्यामध्ये घाला. ओके, प्रश्न पुढचा तुमच्यासमोर, नेहरूंना समाधान वाटले कारण पर्याय ए, त्यांनी जपानला हत्ती पाठविला. बी, त्यांनी पाठवलेल्या भेटीमुळे जपानमधील मुले भारताबद्दल विचार करू लागली. सी, हत्तीने समुद्रमार्गाने बराच प्रवास केला. आणि डी, हत्ती जपानमध्ये आनंदात होता. पहा, नेहरूंना समाधान का वाटले याचं उत्तर निवडायचे. प्रश्न क्रमांक 3 चे उत्तर. ओके, ज्या बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत. आपलं नाव लिहित चला बेटा, आपलं फर्स्ट नेम, क्वेश्चन नंबर आणि ऑप्शन नंबर या पद्धतीने लिहा. चला, व्हेरी गुड. ओके, चला, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडत आहेत आणि अगदी बरोबर आहे का हे आता आपण पाहणार आहोत. नेहरूंना समाधान वाटले कारण त्यांनी जपानला हत्ती पाठवला म्हणून त्यांना समाधान वाटले का? पहा, मी म्हणतोय की प्रत्येक प्रश्नाचा पर्यायाचा प्रश्नाशी सांगड घालत चला, म्हणजे आपल्याला उत्तर कन्फर्म कळेल हेच आहे का. त्यांनी जपानला हत्ती पाठवला म्हणून त्यांना समाधान वाटले का? नाही. त्यांनी पाठवलेल्या भेटीमुळे जपानमधील मुले भारताबद्दल विचार करू लागली म्हणून नेहरूंना समाधान वाटले का? हे उत्तर होऊ शकतं. प्रश्न क्रमांक ऑप्शन नंबर सी, हत्तीने समुद्रमार्गाने बराच प्रवास केला म्हणून नेहरूंना समाधान वाटले का? नक्कीच नाही, आणि म्हणून पर्याय क्रमांक सी होऊ शकत नाही. आणि पर्याय क्रमांक डी, हत्ती जपानमध्ये आनंदात होता म्हणून नेहरूंना समाधान वाटले का? नक्कीच नाही, आणि म्हणून पर्याय क्रमांक डी सुद्धा होणार नाही. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, त्यांनी पाठवलेल्या भेटीमुळे जपानमधील मुले भारताबद्दल विचार करू लागली. आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर क्रमांक 4, हजारो जपानी मुले हत्ती पाहण्यासाठी टोकियोला आली कारण पर्याय ए, तो हत्ती भारतातून पाठविला होता म्हणून, बी, तो माणसाळलेला हत्ती होता म्हणून, सी, तो उमदा प्राणी होता म्हणून, आणि डी, त्यांनी पूर्वी कधीच हत्ती पाहिला नव्हता म्हणून. योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. बरेच विद्यार्थी उत्तर निवडत आहेत. Very good.
बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी हा पर्याय निवडत आहेत. बघूया, योग्य उत्तर मी या ठिकाणी सांगणार आहेच. पहा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 4 चे उत्तर तुम्ही निवडलेलं आहे. योग्य उत्तर मी या ठिकाणी सांगणार आहे. हजारो जपानी मुले हत्ती पाहण्यासाठी टोकियोला आली. त्याचं कारण तो हत्ती भारतातून पाठविला होता म्हणून आले का? नाही. तो मानसाळलेला म्हणजेच पाळलेला हत्ती होता म्हणून का? नाही. तो उमदा प्राणी होता म्हणून नाही. तर त्यांनी पूर्वी कधीच हत्ती पाहिलेला नव्हता म्हणून हजारो जपानी मुले हत्ती पाहण्यासाठी टोकियोला आली. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलेलं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्यासमोर अत्यंत महत्त्वाचा शब्दीवर आधारित हा प्रश्न आहे. आज एक वेगळं काम, वेगळं टास्क तुम्हाला मी देणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक सराव चाचणी सुद्धा घेणार आहोत. आजपासनं सराव चाचणी सुरुवात करूया आणि वेगळा थोडासा अभ्यास मी आज देणार आहे. ओके, आपल्या ग्रुपवर सुद्धा टाकेन ते आणि या ठिकाणी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपल्याला अवांतर वाचनासाठी काही पुस्तकांची नावं, काही घटक मी सांगणार आहे. शब्दसंपत्ती सुद्धा या ठिकाणी काही व्हिडिओज तुम्हाला मी देणार आहे. चला तर योग्य प्रश्न पाचवा, कुरूप या शब्दासाठी उतार्यात आलेला उलट अर्थाचा शब्द कोणता? उतार्यात आलेला हे पण महत्वाचं आहे. पर्याय ए समाधान, बी प्रतीक, सी सुंदर आणि डी दुवा. ओके, स्वराली, श्रीयश खूप छान उत्तरे निवडत आहेत. साईराज देशमुख, तृप्ती काकडे, व्हेरी गुड बेटा. चला, बरेच विद्यार्थी प्रश्न क्रमांक 5 चे उत्तर योग्य उत्तर निवडत आहेत. कृष्णा, ओके. चला, योग्य उत्तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे. मी या ठिकाणी कुरूप या शब्दासाठी उतार्यात आलेला हा शब्द खूप महत्वाचा असतो, लक्षात ठेवा. कधी कधी काय असतं की तो शब्द एखाद्या शब्दाचा समानार्थी शब्द असतो परंतु उतार्यात मात्र नसतो, लक्षात ठेवा. आणि म्हणून उतार्यात आलेला आहे असं विचारलेलं आहे आणि उलट अर्थाचा म्हणजेच विरुद्धार्थी शब्द, कुरूप या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द. ओके, कुरूप या शब्दाच्या उलट अर्थाचा म्हणजेच विरुद्धार्थी शब्द.
समानार्थी शब्द किंवा सारख्या अर्थाचा शब्द, ओके, अशा पद्धतीचे वेगवेगळे शब्दप्रयोग केलेले असतात आणि म्हणून आपण फसून जायचं नाही. ओके, पर्याय ए समाधान, बी प्रतीक, सी सुंदर आणि डी दुवा. तर योग्य उत्तर आहे कुरूप या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आणि तो उतार्यात आलेला आहे सुंदर. समाधान नव्हे, प्रतीक नव्हे किंवा दुवा नव्हे, तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. सॉरी, सी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने ज्या विद्यार्थ्यांनी पाचही प्रश्नांची उत्तरे आज दिलेली आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. तुम्ही कमेंटमध्ये टाकू शकता 5 पैकी 5 प्रश्नांची उत्तरे ज्यांनी दिले त्यांचं अभिनंदन, ज्यांनी 4 प्रश्नांची उत्तरे दिले त्यांचंही अभिनंदन, कारण प्रामाणिकपणे तुम्ही सांगत आहात आणि चुकलेल्या प्रश्नांची उत्तरे तुम्ही दुरुस्त करून घेत चला. आता लिहायला वेळ मिळाला नसेल तर पुन्हा त्या लिंकवर क्लिक करून पुन्हा प्रश्न आणि पर्याय लिहित चला. उतारा लिहिण्याची आवश्यकता नाही कारण उतारा खूप मोठा असतो. ओके, आणि आज आपण थोड्याच वेळामध्ये एक सराव चाचणी आपल्या ब्लॉगला पाठवणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ब्लॉगचं नाव तुम्हाला माहीत नसेल तर गुगलवर सर्च करा govardhanshinde.blogspot.com, Govardhan Shinde SHINDE, okay, govardhanshinde.blogspot.com असं सर्च करा. तुम्हाला त्या ठिकाणी सराव चाचणी क्रमांक 1 पाहायला मिळेल. आणि आता आपण अवांतर वाचनासाठी आपल्या आतापर्यंतच्या तिसरी ते आठवीची भाषा विषय अर्थात मराठी विषयाची पुस्तके आपण वाचणार आहोत. आता तिसरीचं पुस्तक तुम्हाला मराठीचे सर्व धडे काळजीपूर्वक वाचायचे आहेत. फक्त वाचून ठेवा. ओके, जेवढा अर्थ समजला तेवढा ठीक, अन्यथा घरी किंवा तुमच्या शिक्षकांना त्याचा अर्थ विचारा एखादा प्रश्न शब्द समजला नसेल. परंतु आता अवांतर वाचन आपल्याला वाढवलं पाहिजे आणि शब्दसंपत्तीसाठी मी काही व्हिडिओज पाठवणार आहे. परंतु आजपासून आपण चाचणीसुद्धा सुरू करणार आहोत. ती चाचणी थोड्या वेळामध्ये या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि आपल्या ग्रुपवर सुद्धा पाठवली जाईल. ती चाचणी तुम्ही नियमित सोडवा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. हा व्हिडिओ, हा उतारा माझं शिकवणं आवडला असेल लाईक करत चला, वर्गातील मित्रांना पण शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि ऑलवर टिक करून तुम्हाला लाईव्हची क्लासची नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळेल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबूया. Good bye, have a nice.